आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व पत्रकार बंधू भगिनी सर्वांना माझा नमस्कार मी बरेच दिवस फिरत असताना लोकसभेच्या प्रचारादरम्यान फिरत असताना अनेक ठिकाणी खूप अडचणी दिसतात शहरामध्ये पण आपल्यापेक्षाही भयानक अडचणी दिसतात परंतु मी कालपर्यंत ठरवलं का आपण आता कोणावर टीका करायची चिखलके फेक करायची नाही चिखलफेक करण्यासाठी पत्रकार मतदार जे आहेत त्यांना ज्यांना जे दिसते ते ते मांडतील आणि त्याचा हिशोब मायबा माय माऊली जनता देणार आहे आणि कुठल्या उमेदवारांना जर सात तारखेपर्यंत अर्ज देऊन चिन्ह घेतलं खरोखरच कामाबाबत त्यांनी स्वतःचा अभिमान असेल तर मी कुठल्याही उमेदवाराबरोबर लोक लोकांच्या समोर चर्चेसाठी तयार आहेत का त्यांनी केलेली कामं काय आहेत आणि मी केलेली कामं काय आहेत या सगळ्याचा उवाफोळ भिवंडी लोकसभा मतदारसंघ झाला माय मायामाऊल्या तो अगदी अभिमानाने सांगतोय सकाळी दुपारी आपण <प्राण> वाड्याची सभा घेतली वाड्यामध्ये खूप आपल्यापेक्षा पंचवीस टक्के विभाग होता आणि गर्दी पंचवीस टक्केच होती कारण एवढ्या उन्हामध्ये सुद्धा चलतर त्या उन्हामध्ये मध्ये बंधू वगैरे सर्व वडीलधारी मंडळी अगदी जिजाऊचे विचार ऐकण्यासाठी आले होते त्यावेळेस वाड्या तालुक्यामध्ये काय जिजाऊने काम केलं गेल्या पंधरा वर्षामध्ये त्याचं मी मांडलं होतं आज आपल्यासाठी काय केलेलं ते आपल्याला सांगतोय आपल्याकडनं शैक्षणिक आरोग्य किंवा आपत्कालीन मदत हे चौदा हजार नऊशे पंचावन्न आपल्या बांधवांपर्यंत पोहचलेले आहे लायब्ररी मध्ये चार लायब्ररी मध्ये अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी यशस्वी होऊन प्रशासनामध्ये अगदी क्लर्क पासून तर नायब तहसीलदारांपर्यंत झालेले आपल्याकडे एक सीबीएसई शाळा सुरू केली आहे चार स्पर्धा परीक्षा वाचनालय एक पोलीस अकॅडमी आहे आपल्या जडपूर इथं रुग्णालया आणि एस एम डी रुग्णालयामध्ये पाचशे दोन आपल्या बंधू वगैरे शस्त्रक्रिया आपल्या बांधवांच्या केलेले आहेत वाचनालयामध्ये गेल्या सात वर्षामध्ये तीन हजारहून अनेक अधिक विद्यार्थी अभ्यास करत होते त्यातील आता अभ्यास करण्याची संख्या सहाशे अठ्ठावीस पोलीस अकॅडमी सुरू आहे आरोग्य शिबिराच्या मार्फत सतरा हजार तीनशे त्र्याऐंशी रुपयांना येत्या दोन वर्षामध्ये उपचार झाले आहेत महिला सक्षमी तयार चार हजार दोनशे आमच्या भगिनींना सक्षम करण्याच्या मेहंदी क्लासेस शिलाई मशीन क्लासेस अगदी ब्युटी पार्लर क्लासेस लाभ देण्यात आले पोलीस दलामध्ये पंचेचाळीस विद्यार्थी आपल्या या पोलीस शहापूर घरातून रेल्वे पोलीस मध्ये तीन अग्निवीर मध्ये एक असे पंचेचाळीस विद्यार्थी पोलिस आणि इंटरमिलिटरी शिक्षण मध्ये लागलेले आता मला सांगा इतकं मोठं काम केल्यानंतर आपण आपल्या काम मांडू नये का एक शेतकऱ्याचा मुलगा एस टी कंडक्टर त्याचे वडील तुमच्या आमच्या सारख्या गरिबी त्यांनी बघितली होती जसा आता पूर्वीच्या काळात असं नव्हतं आता शहापूरवरून जर ठाण्याला जायचं झालं तर किती तास लागतील याचा हिशोब नसतो आणि कोणाला पण फोन केला तर कोणाच्या दाराजवळ ट्रॅफिक माणूस समोरचा सांगतो आपल्याला सर्वांना माहिती आहे असे दिवस होते तेव्हा सव्वा तासच लागत होता पण झडपोलीवरनं मी भिवंडी कॉलेजला नव्वद एक्क्याण्णव ला अपडाऊन केलेलं आहे अपडाऊन करत असताना सतत मला वाटत होत त्याच काळामध्ये वावर वाघण्याचा बालमंत्री झाला होता मला सतत वाटत ग्रामीण भागामध्ये उत्तम शिक्षण व्यवस्था झाली पाहिजे आज माझे वडील थोडेफार पैसे कमवतात म्हणून जातो परंतु माझ्या शेतकऱ्याच्या शेतमजुराचा आदिवासी बांधवाचा मुलगा मुलगी कसे शिक्षण घेणार मी भिवंडीला गेल्यामुळे मला कळलं की श्रीमंदी काय असते त्यावेळेस लूमचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात असायचा अगदी अकरावी बारावीलाही चौकुलेंचा मुलगा अग्रवालांचा मुलगा गाडी मारुती एट हंड्रेड घेऊन येत असायचे श्रीमंती बघितली होती अशा मध्ये कधीतरी वाटायचं तर कधीतरी भिवंडीची मुलं माझ्या गावात शिकले पाहिजे आणि शिक्षणाशिवाय शिक्षण हे वाघिणी करत आणि शिक्षणाशिवाय समाजामध्ये बदलच होऊ शकत नाही हे ठाम मनाशी माझे ठरलं होतं आणि कधीतरी कुठल्या तरी अनेक राजकीय पक्षाचे नेते बघत होतो कधीतरी एखादा तरी, तरी माणूस निस्वार्थपणे त्यांनी काम केलं पाहिजे समाजासाठी आणि त्याची सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे का आरोग्याचं काम हे आपण केलं पाहिजे आपल्या बांधवांच्या भगिनींसाठी लहान बच्चूसाठी काम केलं पाहिजे हे स्वप्न उडाशी घेऊन गेलो जेव्हा माझं लग्न झालं माझ्या बहिणींची लग्न झाले माझा ठाण्याचा घर था झालं ऑफिस झालं मरपुरीला घर झालं बहिणींचा गुन्ह्या गोविंदात सर्व झालं शिक्षण झालं त्यावेळेस दोन हजार आठ संस्थेची निर्मिती केली आणि ठरवलं तर यापुढे आपण जगताना आपल्या व्यवसायातून आलेल्या पैशातून नव्वद पंच्याण्णव टक्के माझ्या समाजाचे आहेत आणि या समाजाचे देण्यासाठी वैयक्तिक देण्यापेक्षा आरोग्याने शिक्षणासाठी खर्च केला पाहिजे आज अगदी अभिमानाने सांगतोय की आपल्या हॉस्पिटल मध्ये अगदी पोटातल्या बाळाच्या पासून तर शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत जरी कॅन्सर जरी झाला तरी त्याला शंभर टक्के मेडिसिन हे मोफत व्यवस्था आपण आपल्या माणसाने केली आहे दररोज पंचवीस कॅटॅटी ऑपरेशन आपल्याकडे झडपडलेल्या होतात आठ ते दहा अदर सर्जरी होतात आणि या पंचवीस सर्जऱ्या करताना मी अगदी अभिमानाने सांगतोय का जे कार्य सम्राट समजतात त्यांनी दाखवायचा संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये एक तरी डोळ्यांना शस्त्रक्रिया करणारं सरकारचं रुग्णालय ते दाखवून द्यावं एवढं माझं जाहीर आहे मेडिसिन विकतात ते तर आपण बघितलं की सरकारचं मेडिसिन नागरिकांना देताना कुठेतरी पेपर पेपरमध्ये बातमी वाटली होती कशाला किती दिवस फसवणूक करणार हो आपण जनमानसाची आपण हे चित्र सगळ्यांनी बदलायला पाहिजे आता शहापूरच्या विषय बघायला गेला तर मी गेले अनेक वर्ष शहापूरच्या सातत्याने ग्रामपंचायतचे सदस्य राहू दे जिल्हा परिषदेला फेटे मारतो का शहापूरला पाणी दिलं पाहिजे जे जो शहापूर पूर्ण मुंबईला पाणी देतो आणि तेथील अनेक नागरिकांना पाण्याची देवस होते कधी उघडले बातमी लावली कधी तर बातमी येते बदली पाणी टंचाई खूप वाईट वाटत नगरचं स्वप्नातलंच वाटतंय मला तरी स्वप्नातलं पाणी कधी इथे देवाला माहिती परंतु तयानं तुम्हाला शब्द देतो दे उद्याला ती योजना फिर गावागावात पाणी योजना करण्याचं काम माझा असेल एवढा आपल्याला या प्रसंगी सांगतो बादसा कालव्याच परिस्थिती आपल्याला माहिती आहे का अनेक ठिकाणी खाली छोट्या छोट्या अडचणी मुलं फॉरेस्ट मधून अपूर्ण आहेत ते का माझे खासदार म्हणून असेल कारण केंद्र सरकारच्या त्या परवानगी घ्यायचे आहेत आणि अगदी जिथल्या शेतकऱ्यांना सांगतो बादशाचे जे अपूर्ण कालवे आहेत ते पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल येत्या काही वर्षामध्ये लोकलच्या फेऱ्या आपण बघतोय आज प्रचंड वस्ती कसाऱ्यापासनं अगदी आडगावला सांगा शहापूर शहापूर सगळं चिरपोली सगळा वाशिम सगळा आसंग सगळा दररोज बिल्डिंगच्या बिल्डिंग होत आहे अनेक आपले मुंबई पासन बिल्डर्स लोक येऊन बिल्डिंग बांधत असतात परंतु लोकलची परिस्थिती काय तयार ही लोकलची परिस्थिती वाढवण्यासाठी कोणीतरी काहीतरी प्रयत्न केले का ते समाजाला एकदा दाखवून द्यावा का बाबा मी प्रयत्न केले परंतु मी जाहीर पत्रकार महोदयांना सांगतो का मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे झाल्याबद्दल मी पाच पत्र दिलेले आहेत आणि पाचही पत्रावर इन्वोर्समेंट केलेले आहे का या शहापूरच्या लोकल वाढल्या पाहिजेत कसाऱ्यापर्यंत लोकल वाढल्या पाहिजेत यासाठी विनंती केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी मध्य रेल्वेच्या एमडीनं त्याबाबत रिमार्क लिहिलेले आहेत परंतु त्या लोकल वाढलेल्या आहेत तर लोकल वाढवण्याचं काम किंवा जाऊ आपल्याकडे नागपूरच्या ग्रामीण रुग्णालयाबाबत मी भाऊबीजेला आलो होतो तिथल्या डॉक्टर आणि नर्सेस साईना सांगितलं होतं की मी नक्कीच मुख्यमंत्री आपल्या ठाण्याचे मी प्रयत्न करून स्टाफ वाढवण्याचा प्रयत्न करेन त्याबाबतही माझ्याकडून रेग्युलर फॉलोअप सुरू आहे लवकरात लवकर जास्तीत जास्त कसे कर्मचारी कसे डॉक्टर वाढतील यासाठी मी प्रयत्न करेन आपण पाहतोय काय परिस्थिती एम मध्ये वाडा विक्रमगड बरोबर आहे शहापूर तालुकाही एमएमआयडी मध्ये आला पाहिजे म्हणजे उद्या लोकल ज्या नाही वाढल्या ट्रॅफिक कधी कमी नाही झाली तर मेट्रो तरी आपल्याला पर्यंत आणता येईल यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत मी एक लोकप्रतिनिधी नव्हतो फक्त दिजाऊ संस्थापक होतो परंतु मी जेव्हा लोकप्रतिनिधी होईल तेव्हा माझं काम कुठल्याही अधिकाऱ्याला करावंच लागेल अशा प्रकारची व्यवस्था मी नक्कीच करेल शेतकऱ्यांच्या विकासासाठी त्यांना बाराबाई शेती मिळाली पाहिजे त्यांच्याकडे दुग्ध शेती भात शेती बरोबरच फळ शेती फूल शेती या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन आज काय परिस्थिती दादा न जे जे प्रकल्प येतात आता समृद्धी रोड येऊन कुठे येऊ दे फक्त अधिकारी लोक आमच्या शेतकऱ्यांना लुटण्याचं काम करत असतात शोषण होत असत आजही बघा हॉस्पिटलची व्यवस्था नसल्याने आमची एक आशाताईची मुलगी शापूरला होती नंतर ठाण्याला आली ठाण्याला आल्यानंतर आठ लाखाहून जास्त बिल झालं होतं त्या शहापूरची ताई माझ्याकडे आल्यापासून पेशंट बनावळपर्यंत पुन्हा जबाबदारी आपल्या जिंजाऊन घेतली होती आज मला आता एवढाच हे उदाहरण दिलं येथील कुंभारवाडीतून एमकॉम झालेली मुलगी भाजीपाला फुडायला जाते मिरची फुडायला जाते कुठे रोजगार आपला परंतु शहापूरकारांना अगदी आश्वासन देतो पंधरा हजार नोकऱ्या शासनाच्या प्रत्येक वर्ष निर्माण करण्याची नका ती नक्कीच तुम्हाला आमची कुठली एमकॉम बिकॉम झालेली ताई कधी भाजीपाला भाजी

आमच्या कुठल्याही शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या मुलाला जर उद्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला नंबर लागला त्याचा कुठल्याही प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेजला नंबर लागला आणि त्याची जर परिस्थिती नसेल ते फी बनण्याची फी भरण्यासाठी त्याचं कुटुंब प्रमुख पण माझी असेल एवढंही आमच्या या प्रसंगी सांगतो माझा अभिमान वाटतो छापूरच्या संपूर्ण टीमचा मग अशी जवळ एका छोट्याशा मीटिंग साठी आम्ही बसलो होतो विभाग प्रमुखांनी माझा सत्कार केला के बैठकीला पहिल्या लाईनीत माझा तालुका प्रमुख खाली बसला होता आणि शेवटच्या लाईनीत माझा मुलगा बसला होता हे काम होते आपला दिस्कार येतात हे संस्कार कायम ठेवण्यासाठी आपल्याला एकत्रित राहायचं आहे आपण पाहतो आपल्याकडे काय पद नसल्यानंतर कोणाच्या तरी शिफारशीनी ते तहसीलदार नावाच्या पोस्टवर अधिकारी बसले आणि आपलं जे रुग्णालयाचं काम आहे ते पाच पाच वर्ष फाईल अडकवून ठेवायला लागतात अनेक वकील पाठवल्या जा जातात कोर्टावर तारीख जा पण तारीख देतात आणि दे अशा दे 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 परिस्थिती आज आलेली आज साहेबांनी सांगितलं कुठल्या तरी पक्षाचा एक तालुका प्रमुख येतो आणि मॅजिस्ट्रेट बसून त्याच्याबरोबर अँटी चेंबरला जाते वकील साहेब आणि सगळे ज्यांच्याकडे शेतकरी असतात ते सगळे बाहेर वाट बघत असतात आणि कुठल्या तरी उद्योगपतीच्या किंवा मुंबईवाल्याच्या नावाने शेतकऱ्यावर अन्याय होतो हा अन्याय मी लोकप्रतिनिधी असताना माझ्या कुठल्या आम्ही कधी कुठल्या पोलीस स्टेशनला केस केलेला नाही कुठेही कोणाचं वाईट वाई होण्यासाठी जिजाऊ हो काम करत आपण करताना सर्व चांगलंच करू आणि या चांगल्याची भिंती वाटते म्हणून विरोधक जास्त गडबड करतात काही जर चांगली माणूस आली तर आपली दुकानं कायम की बंद पडतील

जे दहा माझ्या चार पाच वाजल्यापासून तयारी करीत बसलेले आहेत जे माझे बांधव शहापूरच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत मला नक्की मला स्वतःला सो, स्वतःची तेवढी स्वतःला वाटत का यांचे कधीही मना विरुद्ध होणार नाही त्यांचे कधीही त्यांना वाटणार नाही का चुकीच्या माणसाबरोबर आपण गेलो अगदी अभिमान वाटेल तुम्हालाच काय पूर्ण देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचा लोकपती निर्माण निर्माण होण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन आणि आपल्याला अभिमानाने सांगतोय राजकारणातील मिळालेलं पद हे स्वतःचं फोट बनण्यासाठी नसतं

शाळेच्या वेळेमध्ये शाळेत शिक्षक आहेत की नाही उपकेंद्रामध्ये चेक करायचो आमची नर्स आहे की नाही कारण जो पगार घेतो त्यांनी समाजाचं काम केलं पाहिजे अशा प्रकारची माझी आहे आणि त्या एकही एक रुपया जिल्हा परिषद तिथे ते शिक्षक बदलीचे रेट होते वर नर्सेस बदलेचे रेट ठरले होते तीन तीन लाख रुपये शिक्षक बदली होते पन्नास पन्नास हजार रुपये नर्सेस बदल्या होत्या कुठल्याही प्रकारच्या अंगाला गालबोट न लावल्या आज तुमच्याकडे अभिमानाने बसत आहे मुला आहे आणि त्यामुळे त्याच विश्वासाने आपण हजारो लोक लाखो लोक माझ्यावर विश्वास ठेवते त्या विश्वासाला उद्या आयुष्यात मी द्रड जाऊ देणार नाही एवढा ना आपल्याला नक्कीच सांगतो ज्याप्रमाणे साताऱ्याला पाऊस पडला होता त्याप्रमाणे पावसाची नांदी आपल्याला लागलेली त्यामुळं विजय होणार आहे जास्तीत जास्त मताने विजय होण्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न करावे आपले नातेवाईक असतील सोशल मीडियाद्वारे आपले मित्र मंडळी असेल या सर्वांद्वारे तुम्ही प्रचार प्रसार करा आपल्या नानाने शंभर टक्के रुपया बंदा रुपये खणखणीत वाता तो कधी त्यांनी समाजाला फसवलेला आहे आणि कधी समाजाला फसवणार नाही एवढे या प्रसंगी आपल्याला सांगतोय कधी कोणीतरी शापूर मुरबाड विषयी आरोप करेल तर त्यांनाही सांगतोय त्यांनी तो प्रतिनिधी ते होते जर खरोखरच निलेश साबळे दोषी असतात तर त्यांनी शापूरच्या चौकामध्ये मला फासावं लटकावं लागतं अडचणी आणणारे ते होते परंतु ते रस्ता मी खासदार झाल्यानंतर त्या फॉरेस्टच्या अडचणी असतील शेतकऱ्यांच्या विषयी